नमस्कार. मुलांच्या सवयी या फक्त सवयी नाहीत तर संस्कार आहेत. या सिरीजमध्ये मी सर्वांचे स्वागत करते. तर आजची ही सवय, सवय क्रमांक 5, व्यवस्थितपणाची सवय. बहुतांश घरात गृहिणीची ही तक्रारच असते की तिचा सगळा वेळ हा घर आवरण्यातच जातो. घर स्वच्छ आवरलेलं असावं हे गृहिणीलाच काय, पण घरातील सगळ्यांनाच वाटतं. घर आवरण्यापेक्षा पसारा होऊच नये ही प्रत्येकाची अपेक्षा असते. खास करून पसारा हा मुलांकडून होतो असं दिसतं. आपल्या मुलांनी वस्तू जागच्या जागी ठेवाव्यात अशी अपेक्षा प्रत्येक आईवडिलांची असते, पण हा सवयीचा भाग आहे. काही लोक असेही म्हणतात की त्यांना पसारा केल्याशिवाय काम केल्याचं समाधान मिळत नाही, तर काहींना मात्र कामापेक्षा पसारा आवरण्याची सवय जास्त असते. पण याचा मध्यम मार्ग नक्कीच निघू शकतो. एकदम आखीव आणि खूप पसारा यातला मधला भाग म्हणजे काय, तर मुलांनी वस्तू घेतल्यानंतर त्या इकडे तिकडे न टाकता त्या वस्तू परत योग्य जागी ठेवण्याची त्यांना सवय लागावी. ही सवय मुलांना कशी लावावी? आपल्या मुलाला हे नक्की सांगा की जी व्यक्ती स्वतःचा आदर करते ती व्यक्ती कधीच गबाळी राहत नाही, पण ज्या व्यक्तीला स्वतःविषयी आदर नसतो ती मात्र गबाळी राहते. त्याचप्रमाणे मुलांना असे लोक दाखवा जे अतिशय व्यवस्थित राहतात. याविरुद्ध असेही लोक दाखवा की ज्यांना स्वतःविषयी आदर नाही, त्यांचं घरसुद्धा अस्ताव्यस्त आहे. आपोआप मुलांच्या मनात इच्छाशक्ती जागृत होईल की मी व्यवस्थित राहायला हवं. दुसरी गोष्ट, मुलांना त्यांच्या टेबलवर, त्यांच्या रूममध्ये कुठे काय ठेवायचं यासाठी जागा निश्चित करून द्या. उदाहरणार्थ, पेन कुठे ठेवायचा, वही कुठे ठेवायची, दप्तर कुठे ठेवायचं, धुवायचे कपडे कुठे ठेवायचे, धुतलेले कपडे कुठे ठेवायचे, आतल्या कपाटामध्ये कुठल्या गोष्टी कुठे असायला हव्यात, अशा जागा निश्चित करून द्या. सर्वात महत्त्वाची तिसरी गोष्ट म्हणजे ठरलेल्या जागी ठरलेल्या गोष्टी ठेवण्यासाठी मुलांना मदत करा किंवा ही जागा आहे याची आठवण करून द्या. जरी मुलांकडून कधी वस्तू जागेवर ठेवली गेली नाही तरी त्यांना चुकूनही रागवू नका. उलट ज्या वेळेला मुलं एखादी गोष्ट योग्य जागी ठेवतील तेव्हा त्यांचं मनापासून कौतुक करा, याने ही वस्तू जागेवर ठेवली. जर भाऊ बहीण असतील तर त्यांच्यात स्पर्धा लावा की त्याच्या वस्तूच्या जागेच्या जागी असतील, ज्याचं टेबल, बेड, रूम व्यवस्थित असेल त्याला बक्षीस. या स्पर्धेमुळे मुलं जास्त जागरूक होतील. जर आपल्या घरामध्ये एकच मूल असेल तर तुमच्या सोसायटीमध्ये, तुमच्या बिल्डिंगमध्ये ही स्पर्धा घेऊ शकता. ही सवय मुलांना काय देऊन जाईल? जेव्हा मुलं वस्तू जागच्या जागी ठेवतात तेव्हा मला व्यवस्थित राहायचंय ही भावना मुलांच्या मनामध्ये तयार होते आणि मला व्यवस्थित राहायचंय या भावनेमुळे मुलांना स्वतःविषयीचा आदर वाढतो, जो स्वप्रतिमा चांगली होण्यासाठी मदतगार सिद्ध होतो.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलं परावलंबी न राहता स्वावलंबी होतात. याचं कारण पसारा आवरण्यासाठी आई, घरातली कामवाली बाई ही जबाबदार आहे अशी बऱ्याच मुलांची समजूत असते. मुलांना सर्वात चांगली सवय काय असेल तर स्वतःचं टेबल, स्वतःची रूम जिथे ते वावरतात ती जागा आवरून ठेवणं, स्वच्छ ठेवणं. या सवयीमुळे मुलांना घरच नाही तर आसपासचा परिसरसुद्धा स्वच्छ ठेवण्याची सवय लागेल. तर आजची ही सवय तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि त्यासाठी व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.